मी कवी शिवाजी बंडगर सांगोला. साहित्यरत्न आण्णाभाऊ साठे यांचं लहानपणीचं नाव तुकाराम. अत्यंत हलाखीच्या परिस्थितीमध्ये फक्त दीड दिवस शाळेत जाऊन जागतिक पातळीवर सत्तावीस भाषेमध्ये ज्यांच्या साहित्याची दखल घेतली गेली ते आण्णाभाऊ साठे मी कवितेच्या रूपातून आपल्या पुढं मांडतोय. शस्त्रलेखनी त्यांचं जे पूर्ण जीवन आहे त्या शस्त्रलेखनीची ही कविता.
शस्त्रलेखनी घेऊन हाती अण्णाभाऊनी घडविली क्रांती. शस्त्रलेखनी घेऊन हाती अण्णाभाऊनी घडविली क्रांती. वाटे गावच्या वाटेवरती परंपरेची फिरकी हाती. सटवीचा तो टिळा ललाटी पोटासाठी बडवा काठी. जगन अवघड जीवाची परवड, जगन अवघड जीवाची परवड, पिढ्यान पिढ्याची झाली माती. म्हणून शस्त्रलेखनी घेऊन हाती अण्णाभाऊनी घडविली क्रांती. गुलामगिरीच सोसुनी चटक, बहिष्काराच जुलमी फटक, रया पशु सम माणूस घाणी, हात ब्रोला आणि बाणी. किती सोसाव कुणा पुसाव, किती सोसाव कुणा पुसाव, फडफड करुनी विजल्या ज्योती. म्हणून शस्त्रलेखनी घेऊन हाती अण्णाभाऊनी घडविली क्रांती. शिकून सवरून व्हाव मोठ, कस शिकाव रिकाम पोट. दीड दिसाचा फुटका फळा, आबाळा खाली तुकाची शाळा. डोळ्याचा कानूस वाचून माणूस, विचारधारा अक्षर मोती. म्हणून शस्त्रलेखनी घेऊन हाती अण्णाभाऊनी घडविली क्रांती. चळवळ वळवळ लेखन शैली, कलेन कला गवसत गेली. कथा कविता कादंबरी, लोकशाहिरी मुशाफिरी. डप तुन तुन करी रंजन, डप तुन तुन करी रंजन. जाग जागल्या प्रबोधन राती. म्हणून शस्त्रलेखनी घेऊन हाती, अण्णा भाऊनी घडविली क्रांती. फकीर त्यागी मारी हाका, अन्यायाला गाडून टाका. ध्येय धारणा नवी प्रेरणा, देशहिताची पुन्हा गर्जना. पुस्तक मस्तक हातात दस्तक, पुस्तक मस्तक हातात दस्तक. चमक बुद्धीला नव्याने येती. म्हणून शस्त्रलेखनी घेऊन हाती, अण्णा भाऊनी घडविली क्रांती. लोकनाट्य फटके पवाडे, वगनाट्य कानकवाडे. छक्कड फक्कड बात बतावनी, हुरहुर मैना अमर लावणी. अलगुजावडी माळ माकडी, अलगुजावडी माळ माकडी. परदेशी भाषा गुणगन गाती. म्हणून शस्त्रलेखनी घेऊन हाती, अण्णा भाऊनी घडविली क्रांती. वाया मुंबई वाटेगाव रशिया, गिरणी कामगार एक अवलिया. माय मराठीला केले मोठे, पान सोनेरी अण्णाभाऊ साठे. साहित्य सुतळा रशियात पुतळा, साहित्य सुतळा रशियात पुतळा. मानवी मूल्याची महान स्फूर्ती, मानवी मूल्याची महान स्फूर्ती. म्हणून शस्त्रलेखनी घेऊन हाती, अण्णा भाऊनी घडविली क्रांती, अण्णा भाऊनी घडविली क्रांती. धन्यवाद.